Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shubham, happy birthday to you. नमस्कार, कोकणकन्या साईस्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आली आहे मी वहिनीकडे वसईला. ऑफिसमधून डिरेक्टली इथेच आली. तर माझ्या भावाचा बड्डे आम्ही सेलिब्रेट करतो इथे. तर आता बघा इकडे आम्ही डेकोरेशन करतो आहे.
बघा कसं काय.
बघा इथे डेकोरेशन करून झालं, असं छानपैकी फुगे लावलेत. डेकोरेशन झालं आहे करून आणि आता आम्ही जेवण बनवतो आहे. तर आजचा बेत आहे आमचा चिकनचा. चिकनचं तयारीसाठी आता पहिला कांदा खोबऱ्याचं वाटण बनवतो. ते कांदा पहिला परतवून घेते आणि ते खोबरं किसून घेतलं आहे. पहिला आपण कांदा खोबरा भाजून घेणार आहे. कांदा परतवून झाला आहे तर आता इथे खोबरा परतवून घेते.
मी येण्याच्या अगोदर
ओके,
करते ती अशी अवस्था आहे.
खोबरा इथे परतवला आहे, आता आपण काढून घेऊया याला. ह्याच्यातच काढू ना. एक साईड एक साईड हळू करडवून घ्यायचं. कांदा खोबरा इथे भाजून झाला आहे. तर आता चिकन आम्हाला फ्राय करायचं आहे, तर त्याच्यासाठी मॅरिनेट करायला ठेवते. त्याच्यामध्ये मी घालते आता आलं लसणाची पेस्ट.
हा.
इथे बघा चिकन फ्राय करण्यासाठी मी चिकन सिक्स्टी फाय मसाला वापरते.
तुमचं गरम पाणी तिथे केलंय बघा.
याच्यामध्ये अर्धा लिंबू घातला आहे मी पिळून आणि थोडं तांदळाचं पीठ घालणार आहे. साधारण ते अडीच चमचे तांदळाचं पीठ घालून त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता याच्यामध्ये साधारणतः दोन ते अडीच चमचे दही घालून मिक्स करून घेणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायची गरज नाही आहे, कारण जो सिक्स्टी फायचा मसाला आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं असतं, त्याच्यामुळे मीठ घालायची गरज नाही आहे.
हा, तुम्ही जरा रिलॅक्स व्हा तिथे फॅन बिन लावून. नाही त्या पण ताई बसतील जरा. मग तुम्ही फॅन नाही लावला मी.
त्यांना
खरंच.
इथे चिकन घातलंय वहिनीने, चिकन शिजतोय छान. आणि एकीकडे भाकरी, भाकऱ्यांचं पीठ मळतात वहिनी. अच्छा, चालूच आहे ना, तो शेवटला फ्राय करायला लागेल, कारण तो उडतो असा फ्राय केला की. समजलं? बस हो गया. दोन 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 साईडचे दोन नाही चिरलं होत आहे. हां,
आता ह्यांच्या बर्थडेला मला प्लॅन करायचा आहे, पहिलंच सांगते. म्हणजे ताई तुम्ही माझं प्लीज काम करा द्या. कुठला हाय?
रेडी झालंय आमचं. आता बर्थडे बॉय येतोय.
Surprise.
Surprise, happy birthday.
क्या बात है.
Birthday boy आलाय आता, याचाच बर्थडे आहे.
आता हे चहा वगैरे नको ना
आणि आता केक कटिंग करतोय. केक पण आले तिथे,
त्यांना? जाऊ दे कुठे जायचं ते.
केक चालत आलं.
तर केक ओपन करूया आणि केक कटिंग करून घेऊया.
काय हॅलो.
मी पकड.
ओ दिल आणलंय दिल.
ओ my God, तुमची चॉईस एवढी भारी, एवढं प्रेम तुमचं शुभम भाऊवर माहितीच नव्हतं मला.
भावानी भावाला दिल दिला.
हा छोटा झाला ना म्हणून आम्ही
ए
फजेतीवाला फजेतीवाला केक.
दुसरा आणला, असं झालं ते. ओके, वर्षात ना एकदा.
ये देखो हमारा
चालला आता.
अरे यार,
छोटू केक जो हमने फर्स्ट टाइम लेके आए थे.
ओ गॉड,
याला उचल इकडे घे.
ओ शिट,
थांब, पाडशील इकडे.
हाँ.
दिसतंय यार. एकच हे करा.
हे बघ दिख्या.
स्टूल हवाय?
फोटो तर काढा.
ए फोटो काढा यार.
स्टूल
माझ्या मोबाईल मध्ये का? हे घे.
नको, स्टूल नको वाटतं, नको, खाली टाका.
घे स्टूल घे. हा हा कापा.
चला टॉर्च.
नीट काढ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shubham, happy birthday to you.
Happy birthday dear भाऊ.
इधर इधर.